शिरूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक प्रमाणे दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी दाखल असून सदर गुन्ह्यातील मयत महिला नामे शीतल स्वप्नील रणपिसे, वय वर्ष तेवीस, राहणार रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे ही दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजता स्वतःच्या घरी एकटीच होती. तिचा पती स्वप्नील शामराव रणपिसे, सासरे शामराव रणपिसे हे कामानिमित्त बाहेर गेले होते. तसेच सासू शारदा रणपिसे या त्यांच्या साड्यांच्या दुकानात जाऊन बसलेल्या होत्या. दुपारी दोन वाजता पती स्वप्नील रणपिसे हा घरी आला तेव्हा घराच्या दरवाजास बाहेरून कडी लावण्यात आलेली होती. शीतल रणपिसे आजूबाजूला कोणाच्या घरी नसल्याचे तसेच तिचा फोन रिसीव्ह होत नसल्याने स्वप्नील रणपिसे याने त्याची आई शारदा रणपिसे यांना बोलावून घेऊन चुलत भाऊ रणजित रणपिसे याच्यासोबत घराच्या पाठीमागील दरवाजाची बाहेरील कडी काढून घरात गेले असता शीतल स्वप्नील रणपिसे हिच्या गळ्याला निळ्या रंगाच्या दोरीने आवळलेले होते. तसेच हाताच्या अंगठ्याला इलेक्ट्रिक वायरने करंट दिलेला होता व ती निश्चित पडलेली होती. घरातील सामान अत्यवस्थ पडलेले होते. तिला उपचाराकामी केडगाव येथील निरामय हॉस्पिटल येथे नेले असता ती मयत झालेली असल्याचे सांगितले. झालेल्या प्रकाराबाबत स्वप्नील शामराव रणपिसे याने अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाची फिर्याद नोंदवली आहे. मयत शीतल रणपिसे हिचे सात महिन्यापूर्वीच लग्न झालेले होते. सदरचा प्रकार गंभीर असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, पुणे ग्रामीण यांनी भेट देऊन तपासाच्या अनुषंगाने सूचना व मार्गदर्शन केले. गुन्ह्याचा प्रकार गंभीर होता. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग S D P O Prashant Dhole, Shirur विभाग त्यांचे अखत्यारीत स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर पोलीस स्टेशनकडील पथकांनी सखोल तपास सुरू केला. मयत महिलेचे काही महिन्यापूर्वी लग्न झालेले होते. त्या अनुषंगाने प्रथम कौटुंबिक वादविवादाचे अनुषंगाने तपास सुरू करण्यात आला. तसेच घरामध्ये सामान अत्यवस्थ पडलेले असल्याने सदरचा प्रकार हा चोरीचा आहे का या मुद्द्यावर देखील तपास सुरू केला असता सदरचा प्रकार हा बनाव असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सर्वतोपरी शंका तपासण्यात आल्या. सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. दरम्यान मयताचा पती स्वप्नील रणपिसे हा उच्चशिक्षित असल्याने तो वारंवार वेगवेगळी हकीकत सांगत होता. त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने त्याची पत्नी शीतल रणपिसे हिच्या चारित्र्याच्या संशयावरून खून केला असल्याचे सांगितले. आरोपी स्वप्नील शामराव रणपिसे याचे व पत्नी शीतल रणपिसे यांच्यात वादविवाद होता. तो तिच्या चारित्र्यावर नेहमी संशय घेत होता व तिचे गत आयुष्याबाबत तिला वारंवार विचारणा करत होता. यातून त्यांच्यात नेहमी वाद होत होते. तिच्यावरील चारित्र्याच्या संशयामुळे आरोपी स्वप्नील शामराव रणपिसे वय वर्ष सव्वीस, राहणार रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याने तिचा खून केला असल्याची माहिती प्रथमदर्शनी मिळाली. आरोपी स्वप्नील रणपिसे याचे लग्न जमण्यापूर्वी मुलींना त्यांचे गत आयुष्याबाबत विचारणा करत असे. या कारणावरून बऱ्याच मुलींनी लग्न करण्यास नकार दिलेला आहे. आरोपी स्वप्नील रणपिसे याचा स्वभाव संशयी व चारित्र्यावर संशय घेणारा असल्याने त्याचे पत्नीने देखील चारित्र्याचा संशय घेतला व तिचा खून केलाय. सदर गुन्ह्यात आरोपी स्वप्नील शामराव रणपिसे वय वर्ष सव्वीस, राहणार रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यास माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता त्याची दहा जुलै दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळाली असून शिरूर पोलीस स्टेशनकडून पुढील तपास करण्यात येत आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, पुणे ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, पुणे विभाग, S D P O Shri Prashant Dhole, Shirur विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, शिरूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol Panhalkar, police sub inspector Eknath Patil, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार सचिन घाटगे, अजित भुजबळ, तुषार पंदारे, योगेश नागरगोजे, राजू मोमीन, अतुल डेरे, जनार्दन शेळके, मंगेश थिगळे, संजू जाधव, सागर धुमाळ, काशीनाथ राजापुरे, अक्षय सुपे, शिरूर पोलीस स्टेशनचे अंमलदार गोपीनाथ चव्हाण, नितीन सुद्रिक, परशुराम सांगळे, प्रफुल्ल भगत, राहुल भवर, नाथा जगताप, नितेश थोरात, सचिन भोई, विनोद काळे, शिवाजी भोते यांनी केली असून पुढील तपास शिरूर पोलीस स्टेशन करीत आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.